चला कशा दिसतो आम्ही. वीराचा मेकअप करते राधू. दोघींनी सारख्या साड्या घातल्यात, मम्मीने घेतल्या होत्या. व्हायरल साडी म्हणता का राधू? या साड्या जरा जास्तच व्हायरल झाल्या, त्याच्यामुळे व्हायरल साडी. राधूचं ब्लाऊज स्टिच केलं होतं, त्याच्यामुळे तिने घातलंय. मी ना वेगळं घातलंय, माझं झालेलं नाही स्टिच करून अजून, त्याच्यामुळे.
डोक्यावर पडशील.
हां,
ते बटन लाव ना खालचं.
तोंड वगैरे बांधलं, आम्ही चाललो मारुतीच्या मंदिरामध्ये राखी बांधण्यासाठी. अजून भाऊन त्यांना वळायचंय. चला ताट वगैरे घेतलं गाडीवरच, राधून ना आम्ही चाललो. मस्त राधू ना थोडी बाईक टाकली आज पहिल्यांदा असं झालंय. साडी तिची ना कपडा वेगळा आहे, माझा कपडा वेगळा आहे, कलर थोडासा चेंज आहे आणि कपडा पण तिचा ना एकदमच असं हे. राधूला कसं वळू शेंडी तिकडं कर देवाकडं. हम्म हम्म बोल ना बाळा. सगळ्या देवांचे दर्शन झालं. सकाळी ना महादेवाच्या मंदिरात गेलो होतो, पण राधू राधू तू नव्हता आले आज ना, तर राधू आत काढून ठेवते, ते तिथं वतून दिलं ते बाळाच्या वती त्यामध्ये बात भिजवती नाही ना. हे झाले कधी बरं ठीक आहे, प्रज्वलित करून दे, जाऊ दे प्रज्वलित कर, काय होत नाही.
खोटं लवचिक आले म्हणून नको.
ए बाळा वाजव ना.
मम्मी,
रिंग घेतली का ग ताई? त्याच्यात आहे ना.
इडा पिडा जाऊ दे बळीच राज्य येऊ दे, इडा पिडा जाऊ दे बळीच राज्य येऊ दे, इडा पिडा जाऊ दे बळीच राज्य.
मम्मी.
बाळा वाजव ना राजा.
फोटो काढायचा आहे ना. इकडं बघ ताई.
दाजींच्या चॉईसच्या राख्या बरं का. मला समजत मला म्हणते ह्या घे, हे काय किती वरचं पोरं होते खराब झालं.
तसं टाईट नको आणू.
जाऊ दे मग, पोळ्याला सोडावंच लागणार.
तीन गाठी द्यायच्या बरं का, ब्रह्मा विष्णू महेश्वर.
पोळा कधी येणार आहे?
आता या लगेच पंधरा दिवसांनी.
कधी? माझ्यातर्फे तुला छोटंसं गिफ्ट.
हे भाऊनी पण साड्या आणल्या, परत साड्या आणल्या. किती साड्या भेटल्या आम्हाला बाई. ही एक मम्मीने ड्रेस घेतलाय आणि बाई ही साडी पण भाऊच्याच याची आहे. सरक ना. तीन तीन साड्या घेतल्या. फोटो काढा.
बरं ठीक आहे, चल व्यवस्थित काय व्यवस्थित इथंच लावा, तिथंच लावा. आता ये घे तांदूळ घे.
राजू ते बाकीचे कपडे घे ना, ते दाखवतात.
ए बाबू, हा बंद ना दोन मिनिटं.
हे जे आहे ना येल्लो कपडे, हे भाऊ तिकडनं घेऊन आलाय आम्हाला सगळ्यांना. आणि हे पण वीराला पण तीन ड्रेस घेतले, शिवला तीन ड्रेस, मला हा डेअरी मिल्क ते कुठे ग? खूप काय काय आणले भाऊ, खूप सारे गिफ्ट घेऊन आलाय.
इकडे बघ
साड्या
ए पण
बाळा.
मला पण चार साड्या, ड्रेस, राधूला पण.
मॅगीचे ड्रेस आणले ते कुठे? का बरं?
ये मारलं नाही कुठं होतं डायरेक्ट
तू काला पंगे घेते?
अरे लय भयानक आहे भाऊ, लय मारतो भयानक.
बा डेअरी मिल्क स्वीट्स आणि खूप घ्या, फोटो काढतात त्यांचं.
धर ना तुला.
बघा इकडे. अगं इकडेच हो ना, इकडे.
आठ वर्षात भाऊ दुसऱ्यांदी राहिला घरी.
थांब ना इकडे.
धरा, भरपूर आहे कपडे झाले आता.
बॅग काय ना बावळट.
ते कपडे काढून घे ना रुपा पिशवीतून.
हा बॅग काढून घेते.
टॉप आण, टॉप नाही भेटले यार मला याच्यावर. एकच टॉप चांगला वाटला तो आणला मी.
आपण घालून दाखवा आम्हाला.
अजून एक पॅन्ट कुठे?
दोन ड्रेस आणले भाऊनी पण.
अजून एक असेल बघ. दोन नाही,
बरोबर, दोन पॅन्ट आहे ना.
तीन.
माझ्या भाऊचं सगळं चांगलं होते, स्वामीच्या कृपेने त्याला ते सगळे इच्छा पूर्ण होते.
धर तुला पण. नाही धर तुला.
थांबा साहेब बाजूला.
हे राहू दे खाली. मी माझ्या चॉईस आणले ना.
या भाऊच्या चॉईस फोटो मी ना दादूला पॅन्ट पॅन्ट घालते. हा नको दादा,
मम्मी इकडे बघ. पेढा खाऊ घाल ना आता भाऊला. राखी राखी बांध. इकडे बघ पहिले.
बंद सगळ्यात पुढे.
भाऊ घे रे, आवडतं का बघ.
हा, तर हे आमच्या सगळ्यांकडनं गिफ्ट आहे भाऊसाठी. खूप दिवसाचं घ्यायचं होतं, छोटंसं गिफ्ट आहे.
भाऊ पण
बघू आता भाऊला आवडतं. तर भाऊसाठी आम्ही अगदी छोटीशी वस्तू घेतली राधू आणि मी मिळून. पण भाऊने आमच्यासाठी इतकं खूप काही केलं, त्याचं ऋण आम्ही या जन्मात काय पुढच्या जन्मात सुद्धा फेडू शकत नाही, एवढं त्याने आमच्यासाठी केलेलं आहे. तो नसता तर आम्ही काहीच नसतो, ग- म्हणजे काहीच गोष्टी नसत्या. त्याच्यामुळे आम्हाला खूप काही गोष्टी मिळाल्या. हे जे काही आयुष्य आहे छान मस्त.
पण खूप छान असा ड्रेस आणला.
आमच्या घरात पसार दिसतोय आज, इकडे तिकडे कपडे इकडे तिकडे झाले. खूप मस्त ड्रेस आणला शिवसाठी.
पातळ आहे साड्या.
नेटच्या साड्या आणल्या मस्त भाऊनी.
नेटचेच घेतात.
आर्मीवाल्याचंच दुकान होतं, तिथून आणल्या मस्त. दादू
तिकडे बघ आईकडे. अरे राखी तिकडे राहिली. ही छोटी घेऊ काय?
ती घे ना गोंड्याची, त्याला राखी आणेल बघ ना मी.
ती या लाईटीची दे ना. एवढं मोठं गोंड्याची तू ठेवल का
ही बांधच एक,
बाई? तो त्याच्यापेक्षा मोठा गोंडा.
मग दुसरी बांध साधे आहे ना राखी त्याच्यात अजून. दादा ए बाबडी,
बघू हँड करा. मला आवडलं.
हा जा ना मग तुमच्या हे घालून पाय.
हे पण आणले भाऊनी, खूप सारं आणले सामान.
मम्मी हे बघ किती सुंदर ट्रॅक सूट.
ट्रॅक सूट आणले भाऊन तुला.
ट्रॅक सूट भारी ना.
आणि ये ती.
आपण किती महागडे कपडे घातले, किती ब्रँडेड कपडे घातले, पण असं आर्मीची आणि पोलीसची वर्दीचं फीलच वेगळं आहे ना. आणि ते कमवण्यासाठी पण असं किती प्रॉपर्टी असली, किती काय असलं तर नाही का, शेवटी कष्टाची म्हणजे मेहनतच लागते ते कमवण्यासाठी.
हम्म. हम्म, असं काढू नको, काढू नको.
मला तर लय प्राऊड वाटतं, मला तर लय प्राऊड वाटतं खरंच आर्मी आणि पोलीसवाल्यांबद्दल. नको आता हे काढ.
जेवायचं आहे काहीतरी.
नाच दादा, नाच नाच दादा, नाच. ए, गाडी आली, गाडी.
चला, आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल ना तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री सर्वांना.